मला सांगा ना, एक तर मग ह्या गोष्टीत तुम्ही लिहून द्या का चेंगराचेंगरी झाली तर जबाबदार आम्ही असू. द्या लिहून, त्यांना सांगतो. तुम्ही इथं सांगता, चुकून एखाद माणूस उतरताना धडकला तर, अरे तो उतरताना धडकेल नाही धडकेल माहीत नाही, पण इथं हजारो प्रवासी रोज प्रवास करतात, त्यांची तर अडचण नक्कीच आहे. बरं, बदलापूर आजची लोकसंख्या विचार करा, एक वर्षापूर्वीची बघा, 2 वर्षापूर्वीची बघा आणि येणाऱ्या पुढच्या वर्षापूर्वीची बघा, बदलापूर हे वाढतं शहर. हजारोच्या संख्येने लोक दर वर्षाला लोक वाढतात.
आणि साहेब,
का नसते ते? तुम्ही साधा खासदारांना पत्र लिहायचं सौजन्य दाखवलं नाही, तुम्ही लोकांसाठी बोर्ड लावला नाही,
एक्झॅक्ट.
नाही.
तुम्ही अनाऊन्स नाही केलं.
अहो साहेब, दुपारी त्या स्टेशन मास्टरला माहिती नाही रात्री मेगा ब्लॉक आहे.
सांगा ना, म्हणजे तुमचा एवढा माज असेल तर मी तुम्हाला म्हणून सांगतो का तो दुसरा खासदार असता तर माज उतरवला असता तुमचा इथल्या इथं.
प्रवाशांना गृहीत धरलं जातं.
मी काय सांगतो, ठीक आहे, चला जे झालंय तुम्ही तुमची कामं करा, नंतर जाली काढा, विषय संपून टाका. हा, त्याच्यानंतर जर का ॲक्सिडेंटल प्रॉब्लेम होता तर ठीक आहे ना, त्याच्यावर आपण परत विचार करू. असं काही नाही का बाबा जबरदस्ती हे झालं पाहिजे का हेच झालं पाहिजे, असं नाही.
पण ऍक्सिडेंट हे बेजबाबदार प्रवाशांमुळे होतात ना.
विचार करू परत.
ऍक्सिडेंट बेजबाबदार प्रवाशांमुळे
सर अजून एक,
कारवाई करायला
होतात.
सर अजून एक, सर अजून एक.
प्रशासन आहे ना.
प्रत्येक वेळेस गाडीची ॲक्युरेसी असेल टायमिंगची अशी नाही आहे. सेंट्रल रेल्वेला काही प्रॉब्लेम झाला तर ॲक्युरेसी कमी होते. एका प्लॅटफॉर्मवर 3000 पब्लिक एका गाडीला चढायला बदलापूरला येते. बदलापूरला ऑलरेडी गाड्या 15-20 मिनिटाच्या फरकाने, कधी 9, 9:30ला तर पाऊण तासाच्या फरकाने. 3000 पब्लिकचं पण कॅपॅसिटी नाही आहे त्या प्लॅटफॉर्मची, होम प्लॅटफॉर्मची सध्या जो जे आम्हाला वापरायला देणार आहे. जर का एक गाडी 15 मिनिटं उशीर झाली ना तर 9000 लोक येणार आहेत. हे उभे पण करू शकणार नाही पब्लिकला, लोकांना रस्त्यावर उभं राहायला लागेल.
100%.
ते उभं कुठे राहणार? मी येऊ पण शकत नाही, जायचं तर दूरच राहिलं.
साहेब, आणि हे दुसऱ्या जे स्टेशन्स हे सांगतात ना, तिथली फ्रिक्वेन्सी गाड्यांची इथले भरपूर फरक आहे. म्हणजे तिथली जी ऍक्च्युअल कंडिशन आहे फिजिकल, ती खूप फरक आहे. इथे गाड्या मोजून आहेत, लोक खूप आहेत, ऍक्च्युली ओव्हरलोडेड आहे ऑलरेडी.
नाही, ओव्हरलोडेड आहे हे तर मानायलाच लागेल.
आणि साहेब, साहेब यांचा हेतू शुद्ध नाही. यांनी शनिवारी रात्री ब्लॉक घेतला. त्यांना माहिती आहे की रविवारी पब्लिकचा आपल्याला जो फेस करायला लागणार तो कमी होईल.
नाही, हेतू शुद्ध नाही, डिक्लेअर झालंय.
म्हणजे हे यांनी क्लिअर कट यांनी ठरवून ठेवलं होतं की आपल्याला लोकांना त्रास द्यायचा नाही.
ठीक है, वो ठेकेदार कौन है?
मामा, एक अजून एक प्रश्न आहे.
ठेकेदार इधर कितना दिन में काम हो जाएगा वो
मामा.
थोडं मागे विचारा, विचारा.
स्लिप का इससे?
बारिश से पहले पूरा सेट बन जाएगा, बारिश से पहले पूरा हो जाएगा. अभी 20 मीटर और ये 20 का गैप है.
अरे, एक महीने में, 1.5 महीने में, मतलब बारिश, ये साल की बारिश क्या है?
पिछले साल 31 अक्टूबर को पूरा होने वाला था सब.
शेवटची वॉर्निंग आहे. का माहीत आहे ना, मनमानी नाही चालणार. आणि हे सगळं लोकांसाठी, लोकांना विश्वास.
सजेशन ऑब्जेक्शन का घेतले नाही हा साधा प्रश्न आहे ना, की तुम्ही एक प्लॅटफॉर्म बंद करा, तुम्ही सजेशन ऑब्जेक्शन का नाही घेतले?
काय नाही, तुम्ही अधिकारी आहात म्हणजे काय का तुम्ही का डायरेक्ट वरून आले का इथं? अरे तुम्ही काय, आम्ही, मी तुम्हाला परत सांगतो, हे लोक आहेत, ही मेहरबानी आहे आपल्यावर. नाही तर तुम्ही कुठं असता तुमच्या गावाला, मी माझ्या गावात असतो, दोघे इथं नसतो खुर्चीवर.
लक्षात ठेवा. म्हणून सांगतो की हे सगळं बंद करा याच्या पुढं आणि आपको लिख के देना पड़ेगा कि इतना दिन में आप काम करोगे और आज ओके बोल के काम नहीं होगा. जो दिन बोला ना भाई, भाई यहाँ के जो प्रॉपर तीन चार लोग हैं वो रोज आपको मिलेंगे, मिलेंगे, रिमाइंड करेंगे, भाई कैसा चल रहा है. ऐसा नहीं कि वो आके आपका काम बंद करेंगे, दादागिरी करेंगे, कोई कुछ नहीं.
सर, हम एस्केलेटर लिफ्ट जो बना रहे हैं, ऑलरेडी फेंसिंग जस्ट टच होके हमने अगर फेंसिंग निकालेंगे तो एस्केलेटर लिफ्ट दोनों नहीं बन पाएगा सर, दोनों नहीं बन पाएगा.
अरे अभी नहीं निकल रहे भाई.
कभी सर, प्लेटफॉर्म बेस खाली 600 बचता है, 600.6, खाली 600 बचता है.
सगळ्या यांच्या चुका आहेत.
ते माहिती आहे का तुम्हाला? 30 तारखेची मुंबईला मिटिंग आहे. या सगळ्याच गोष्टी कामासंदर्भात आणि मला वाटतं GM पण असतील, DRM असतील, सगळे टोटल टोटल अधिकारी आहेत 30 तारखेला.
बसून निर्णय घेतात. मामा, GM DRM पण फिरकत नाहीत, AC ऑफिसमधनं बसून निर्णय घेतात. आता ते त्यांनी एक फेरी तर मारायला पाहिजे, कमीत कमी पाहणी करायला पाहिजे.
सर,
त्यांची लोकांची अटॅचमेंट नाही.
मुळात पहिली गोष्ट अशी, एवढ्या एक्सिलेटर आणि लिफ्टची बदलापूरकरांची डिमांडच नव्हती.
डिमांडच नव्हती.
एक एक्सिलेटर, एक लिफ्ट. तुमच्या जर का काही प्रॉब्लेम्स आहेत टेक्निकल, तर पहिले ते सॉल्व्ह करा ना तुम्ही.
असं पण 1Aला लोक पायी चालूनच भरते.
मी काय म्हणतो, नाहीतर लोक आता आहेत का लिफ्ट?
कोणी उतरत नाही.
याच्या आधी होत्या का लिफ्ट? आम्ही जातच होतो, आम्ही येतच होतो ना.
आता एवढ्या मोठ्या संख्येनं.
उसके लिए एक भी जो एजेंट लोग हैं.
आणि होम प्लॅटफॉर्मला असं पण लोक तिकडून पायी चालत येतात, कोणी येतच नाही लिफ्टने याच्याने.
15-20 लोकांची भाई भाई हँडिकॅप एक्सिलेटरसाठी जागा नको सोडू. आता सध्या गरज काय आहे? लोकांची गरज आहे.
लोकांची डिमांडच नाही ना.
लोकांची अरे मी काय बोलतो, लोकांची जी डिमांड नाही तर काय करणार तुम्ही?
प्लॅटफॉर्म नंबर 2.
ते लोकांना विचारतच नाही.
लोकांच्या
ते लोकांना विचारतच नाही.
ठेकेदारला पोसायला करतात का काय समजत नाही.
किती अधिकारी प्रवाशांची सर्वे करतात? एक 100 लोकांशी आम्ही बोललो आणि त्यातल्या 80 लोकांनी हे मत व्यक्त केलं. असं आहे का त्यांच्याकडे? ते बोलतात का?
जे आवश्यक आहे ते पत्र द्या. 30 तारखेला जी meeting मुंबईला, ती खूप महत्वाची meeting.
मामा, एक अजून अजून एक महत्वाचा मुद्दा आहे.
सगळेच अधिकारी असतील महाराष्ट्रातले म्हणून सांगतो.
बऱ्याच प्रवाशांनी सांगितलं की आज तुम्ही येणार आहात तर हा मुद्दा आवर्जून मांडा. फर्स्ट क्लासच्या प्रवाशांचा हा प्रश्न आहे. संध्याकाळी 4 नंतर, 5 नंतर कल्याण डाऊन म्हणजे कर्जतच्या सगळ्या फर्स्ट क्लासचे डबे खचाखच भरलेले असतात. ते चौपट पाचपट पैसे देतात. त्यांचं म्हणणं आहे सेकंड क्लासवाले आणि रेल्वेचे कर्मचारी जे हां बरेच काहींना अलाउड आहेत, काहींना अलाउड नाही आहेत. आय कार्डच्या जोरावरती ते चढतात आणि TC अजिबात चढत नाहीत. बऱ्याच जणांनी सांगितलं, आम्ही तक्रार केली तर रेल्वेच्या अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे की आमच्याकडे मॅनपॉवर कमी आहे. त्यांना प्रवाशांनी सजेशन दिलं की तुम्ही RPFची मदत घ्या. ते म्हणतात आम्ही RPFची मदत घेऊ शकत नाही. आज परिस्थिती पाहिली, हे फेन्सिंग केल्यानंतर 3 दिवस दहशत निर्माण केली आहे. 150 ते 200 RPF सगळ्यांनी बघितले असेल संपूर्ण प्रवाशांपेक्षा. म्हणजे तुमच्याकडे तुमच्या कामासाठी, तुमच्या गरजेसाठी आहेत.
एक उत्तर देतात.
मग तुम्ही सांगा, फर्स्ट क्लासला येतो का TC? एक तरी दाखवा तुम्ही. संध्याकाळी 5
आता ते म्हणतील त्यांचं डिपार्टमेंट नाही, माझा डिपार्टमेंट नाही.
नाही, अजिबात TC येत नाही. का लोकांनी पाचपट पैसे द्यायचे रेल्वेला?
ठीक आहे.
गुन्हा दाखल करायची
असे खूप प्रश्न आहेत.
आम्हाला जाळी नकोच.
हे सगळे जे विषय आहेत,
खूप प्रश्न आहेत.
गुन्हा दाखल करायची भीती, RPF वाले गुन्हा दाखल करणार.
रिक्वेस्ट आहे का काम कॉन्ट्रॅक्टरने करावं. एस्केलेटरची काय आवश्यकता नाही. कॉन्ट्रॅक्टर आपल्याला काही कमिशन असेल तर नुकसान होईल, पण ते सोडून द्या विषय. लोकांना महत्त्वाचं काय आहे सांगा तुम्ही. लोकांना महत्त्वाचं काय आहे? दोन प्लॅटफॉर्म गर्दी तेवढी शक्य नाही. एक तर तुम्ही लिहून द्या का इथं काही झाला प्रकार तर त्याला रेल्वे अधिकारी जबाबदार असतील, कारण आम्ही हे सगळं निरीक्षण करून आणि आम्ही ती.